4 महिन्यांपूर्वी तयार झालेला मनोहरभाई पटेल कॉलेज सिमेंट रोड निकृष्ट दर्जाचा, सिमेंट रोडला भेगा, वंचित बहुजन आघाडीची कारवाई करण्याची मागणी. मनोहरभाई पटेल कॉलेज ते नागझिरा चौक व आजूबाजूचे रस्ते बनलेले, त्या रोडवर नवीनच सिमेंट रस्ता झालेला असून सिमेंट रस्त्यावर भेगा पडलेल्या आहेत. पूर्णपणे बोगस काम झालं असून तेथील नगर परिषदेचे सीओ व ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडी भंडारा जिल्हा संघटक डीजी रंगारी, जगदीश रंगारी, यादवराव गणवीर, गणेश गजभिये, शीतल नागदेवे यांनी केली आहे. सविस्तर वृत्त असे की नागझिरा चौक ते मनोहरभाई पटेल कॉलेज रोड हा सिमेंट रस्ता 2 ते 4 महिन्यांपूर्वी तयार झाला असून या नवीन तयार झालेल्या रस्त्यावर मोठमोठ्या भेगा दिसत आहेत. त्याचप्रमाणे पत्रकार डीजी रंगारी यांच्या घरासमोरील रस्ता व डॉक्टर छाया कापगते यांच्या घरासमोर रस्त्याचं काम झालेलं आहे. त्या रस्त्याच्या आजूबाजूला ज्या नाल्या आहेत, त्या नाल्यावरून ज्या सिमेंट फरशी तयार केलेल्या आहेत, त्या फरशा पूर्णपणे कच्च्या असून फुटलेल्या आहेत. त्यामुळं हा बोगस काम झाला असून ठेकेदारावर व नगर परिषदेचे सीओ यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीनं केलेली आहे. त्याचप्रमाणे परिसरातील जनतेनं केलेली आहेच. सदर रस्ता मोठा रहदारीचा असून त्या रस्त्याला बायपास रस्ता संताजी मंगल कार्यालयाकडून जात आहे. मोठ्या प्रमाणावर रहदारी असून शाळकरी विद्यार्थी येत जात असतात. कॉलेजची मुलं त्या ठिकाणी अतिशय वेगानं टू व्हीलर चालवत असतात. त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर लावण्याची मागणी सुद्धा या अगोदर करण्यात आलेली आहे. ते कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा याविषयी लेखी निवेदन सुद्धा देण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी गल्ली, बॉडी केअर कचरा अजूनही पडलेला आहे, परंतु हे कार्यकारी अधिकारी निष्क्रिय असून या गोष्टीकडे वेळोवेळी दुर्लक्ष करत आहेत. जेव्हा या ठिकाणी तत्कालीन कार्यकारी अधिकारी माधुरी मडावी होत्या, त्या माधुरी मॅडमच्या काळात रस्त्यावर एकही झिली दिसत नव्हता, केरकचरा दिसत नव्हता. वेळोवेळी नाल्या साफसफाई होत होते आणि एकदा कंप्लेंट केली की दुसऱ्या दिवशी ताबडतोब कारवाई होत होती. परंतु आता सध्याचे सीईओ, त्यांच्याकडे मुळीच कामाकडे लक्ष नाही. वेळोवेळी तक्रार केल्यानंतर सुद्धा ते स्पॉट जागेवर येत नाहीत, आपल्या कर्मचाऱ्यांना पाठवत नाहीत, थातूर मातूर चौकशी करतात ना आपल्या ऑफिसला निघून जातात आणि त्यामुळे जे बी रस्ते बनवण्यात आलेले आहेत निकृष्ट दर्जाचे आहेत, असा लोकांचा आरोप आहे. बरोबर रस्ते नसून नाल्याच्या बांधकाम सुद्धा निकृष्ट दर्जाचं आहे आणि म्हणून यावर कारवाई करण्यात यावी आणि योग्य ती चौकशी करण्यात यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीनं केलेली आहे. परिसरातील लोकांनी सुद्धा केलेली आहे. जनता टाइम JATA TV चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.